आगामी जनगणनेत जातनिहाय गणनेचा समावेश करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाच्या राजकीय व्यवहारविषयक समितीचा निर्णय. जातनिहाय जनगणनेचा निर्णय देशात सामाजिक आर्थिक समरसता आणणारा ठरेल असं सांगत रालोआच्या नेत्यांकडून निर्णयाचं स्वागत. जातनिहाय जनगणनेचा काँग्रेसचा संपूर्ण पाठिंबा, मात्र ही गणना कालमर्यादेत पूर्ण करत आरक्षणाची मर्यादाही हटवण्याची राहुल गांधी यांची मागणी. सरकारच्या योजना गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी जातनिहाय जनगणनेची आकडेवारी उपयुक्त ठरेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केलं निर्णयाचं स्वागत. यंदाच्या ऊसाच्या गळीत हंगामासाठी प्रति क्विंटल तीनशे पंचावन्न रुपये इतकी रास्त आणि वाजवी किंमत देण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षाविषयक मंत्रिमंडळ समितीची बैठक. सरकारनं सुरक्षा सल्लागार मंडळाची केली पुनर्रचना. सीमेपलीकडून वारंवार आणि विनाकारण होणाऱ्या शस्त्रसंधी उल्लंघनाबद्दल भारताचा पाकिस्तानला इशारा. मनोरंजन क्षेत्रात तंत्रज्ञानाची नवी लाट आणणाऱ्या वेव्ज दोन हजार पंचवीस या जागतिक शिखर परिषदेचं उद्या मुंबईत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. उद्या महाराष्ट्र दिनाचा मुहूर्त साधत राज्य सरकारच्या विविध मंत्रालयं आणि विभागांच्या शंभर दिवसांच्या कामगिरीचं प्रगती पुस्तक होणार जाहीर, मुख्यमंत्र्यांची माहिती. मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून देवेन भारती यांनी स्वीकारला कार्यभार. विद्यमान पोलीस आयुक्त विवेक फणसळकर सेवानिवृत्त. आणि आज अक्षय तृतीयेनिमित्त ठिकठिकाणी उत्साहाचं वातावरण. चारधाम यात्रेचा प्रारंभ. गंगोत्री आणि यमुनोत्री धामाचे दरवाजे सहा महिन्यांनंतर उघडले. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक खोडे आपलं स्वागत.